सर्व विठ्ठल भक्तांना माझा रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. तर आज महा आखाडी एकादशी. या आखाडी एकादशीचं महत्त्व आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप मोठं श्रेष्ठ आहे. तर याच आखाडी एकादशी दिवशी आपण आज पवित्र या चंद्रभागेमध्ये स्नान करणार आहे आणि विठ्ठल रुक्मिणीच्या चरणी नतमस्तक होणार आहे. विठ्ठल रुक्मिणीच्या पांड पंढरीच्या पांडुरंगाचं आपण आज दर्शन घेणार आहे. तर हा व्हिडिओ सर्वांनी पूर्ण पहा अशी विठ्ठल चरणी प्रार्थना करतो. तर सर्वप्रथम आमचा पंढरपुरामध्ये मुक्काम झाला. आम्ही जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या सोहळ्यामध्ये देहू ते पंढरपुरापर्यंत पायीवारी केली आणि आज आपण कालच म्हणजे कालच पंढरपुरामध्ये येऊन ठेपलो आहे. तर आज एकादशीला आपण चंद्रभागेमध्ये या पवित्र ठिकाणी स्नान करायला आलेलो आहे. आता तर स्नान करून पहिल्यांदा पुंडलिकाचे भक्त पुंडलिकाचे आपण दर्शन घेणार आहे आणि तिथून पुढं विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेणार घेण्यासाठी जाणार आहे. तर आता चंद्रभागेच्या ठिकाणी महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून आणि महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा हे वारकरी विठ्ठलाचे, माझ्या विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेण्यासाठी आलेले आहेत. तर आता हे अशा प्रकारे मस्त आंघोळ झाली आणि पुढे निघालो दर्शनाचं घेण्यासाठी. तर माझे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा अशी भव्य दिव्य पुतळा म्हणजेच मूर्ती डोक्यावर घेऊन एक महिला माऊली जात असताना दिसली आणि पुढे गेलो पुंडलिकाचे दर्शन घेण्यासाठी. चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये पुंडलिकाचे मंदिर आहे. तर हेच ते पुंडलिकाचे मंदिर. पुंडलिकाच्या मंदिरासमोरच ही जी आहे इथे चंद्रभागेमध्ये दगडाची नाव पाण्यावर तरंगते, दगडाची, हे अशा प्रकारे नाव आहे. तिथून पुंडलिकाच्या परिसरामधून, पुंडलिकाच्या मंदिराच्या परिसरामधून अशा प्रकारे चंद्रभागेचे दर्शन होते. आणि पुंडलिकाच्या मंदिराच्या पाठीमागे हे मंदिर या पुंडलिकांच्या आई वडिलांचे मंदिर आहे. तर या चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये अशी भाविकांची प्रचंड अशी गर्दी आहे. पुंडलिकाचे दर्शन घेण्यासाठी ह्या रांगा उभ्या आहेत आणि पुंडलिकाच्या मंदिराच्या पाठीमागचा हा भाविकांचा गर्दी पाहून खूप आनंद होतो. आणि हे पुंडलिकाच्या आई वडिलांचे मंदिर आहे, त्या मंदिराचं दर्शन घेतले, पुंडलिकाच्या आई वडिलांचे दर्शन घेतले आणि त्यांच्या मंदिरात वाळवंटामधला हा भाविकांचा जल्लोष पाहून हे पुढे दिसत आहे त्या बिल्डिंगच्या कडेला तो मुख्यद्वार घाट आहे. विठ्ठलाच्या समोरासमोरच चंद्रभागेतून हा घाट गेलेला आहे. तर आपण आता थोड्याच वेळात तिथे जाणार आहे. त्या चंद्रभागेतूनच विठ्ठलाच्या मंदिराकडे जाण्यासाठी मुख मुख दर्शन घेण्यासाठी इथूनच रांगा लागलेल्या आहेत. तर हो का, इथूनच रांगा लागलेल्या आहेत. तर आता आपण थोड्याच वेळात जाणार आहे विठ्ठल रुक्मिणीच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी. तर अशा प्रकारे चंद्रभागेच्या वाळवंटी या ठिकाणी सुंदर असं फोटो काढण्यासाठी विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्ती आणलेल्या आहेत. तर इथं ऑनलाईन दर्शन होत आहे. ऑनलाईन दर्शन म्हणजे पडद्यावर चंद्रभागेच्या तीरी.
मुख्य द्वार घाट
तर आता आपण घाट चढून वर आलेलो आहे.
बरोबर.
मुख्य द्वार घाट, या घाटाच्या रस्त्यातून मुख्य द्वारातून आपण वर आलेलो आहे. आणि पांडुरंगाच्या भेटीला जात असताना या मुख्य द्वाराचा घाट चढून जाताना अशा प्रकारे लांबून दृश्य दिसतं पांडुरंगाचे. आणि इथं विठ्ठलाच्या मूर्ती, रुक्मिणीच्या मूर्ती, हे भाविकांचे असे पताके, पेढे आणि भाविकांची गर्दी. अशा प्रकारे अष्टीगण देवाचा प्रसाद म्हणून घरी नेण्यासाठी दुकानं मांडलेली आहेत पांडुरंगाच्या मुख्यद्वाराच्या समोर. आणि नामदेव पायरीच्या समोर जे काळ्या कलर रंगामध्ये जे मंदिर दिसत आहे ते चोखामेळा मंदिर आहे. हेच ते चोखामेळा मंदिर. आणि हे मोठं मंदिर दिसतंय ते नामदेव पायरी आहे.
संत चोखोमेळा समाधी, नामदेव पायरी.
नामदेव पायरी इथूनच मुख्य मुखदर्शन घेतलं जातं. तर आपण आता मुखदर्शन घेणार आहे. तर हे विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन झालेलं आहे. सुंदर असं दर्शन घेतलं मग विठ्ठल रुक्मिणीचं. आणि आता आपण प्रदक्षिणा घालणार आहे पूर्ण विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिराला. तर प्रदक्षिणा घालत असताना या तुळशीच्या माळा तसेच मनुके आणि लहान लहान मुलांसाठी टकूचे आणि रुक्मिणी ड्रेस, विठ्ठल ड्रेस आणि पुढं इथूनच विठ्ठल रुक्मिणीच्या कळसाचं दर्शन होत आहे. तर पाठीमागं पाहिलं तर विठ्ठल रुक्मिणीच्यासाठी दर्शन रांगेसाठी मोठी बिल्डिंग आहे. तिथून विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन होते. त्या रांगेतून येऊन हे रुक्मिणीचे मंदिराचे दर्शन झाले आणि विठ्ठलाचे प्रसादासाठी किंवा अशा प्रकारे देवाचे फोटो घरामध्ये लावण्यासाठी लावलेले आहेत. आणि तिथून पुढं आल्यानंतर विठ्ठल रुक्मिणीच्या कळसाचे दर्शन झाले आणि पुढं परत जाता पश्चिमेस. आता आपण विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला आलेलो आहे. इथून महाराजांचे पश्चिम दिशा आहे ही महाराजांची.
रुक्मिणी मंदिर.
तर रुक्मिणीच्या मंदिराच्या कळसाचं दर्शन इथून भेटतं. विठ्ठल नामाच्या गजर गजर करीत गजर करीत हे वारकरी भाविक भक्त चालत आहेत, प्रदक्षिणा घालत आहेत.
ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया, ज्ञानोबा
तर आपण पश्चिम द्वारापाशी आलेलो आहे. अशा प्रकारे विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घडलं आणि झालं.
ज्ञानोबाराया.
विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन झाल्यानंतर आपण आता पंढरपुराहून बाहेर येणार आहे आणि आपल्या दिंडीजवळ जाऊन एकादशीचे फराळ करणार आहे. तर आखाडी एकादशी दिवशी जो दर्शन करील, जो भाविक दर्शन करील आपल्या विठुरायाचं आणि चंद्रभागेमध्ये स्नान करील, तो खरंच खूप भाग्यवंत आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही.
श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती पंढरपूर पश्चिम द्वार.
तर आता आपण विठ्ठल रुक्मिणीचे पूर्ण दर्शन घेतले आणि बाहेर निघालो. बाहेर जात असताना विठ्ठलाच्या मूर्तीचे असे सुंदर असे दुकानामध्ये आपण मूर्ती पाहिली. एकापेक्षा एक भारी, पाचशेपासून ते वीस पंचवीस हजारापर्यंत विठ्ठल रुक्मिणीचे, माऊलींचे, तुकाराम महाराजांचे, माता माऊली चे सुंदर असे फोटो आणि मूर्ती होते. तर पुढे आल्यानंतर अशा प्रकारे बरंच काय काय पाहायला भेटलं या
मोरया.
पंढरपुरामध्ये. आणि विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिराच्या पश्चिमेस गणपती बाप्पाचं मंदिर आणि श्रीकृष्ण मंदिर हे मंदिर आहे, श्रीकृष्णाचं मंदिर.
भगवान श्रीकृष्ण मंदिर विठ्ठलाच्या मंदिराच्या पश्चिमेस.
तर श्रीकृष्ण मंदिराचे दर्शन झाले आणि पुढे निघालो. याच पंढरपुरामध्ये खूप प्रकारची खेळणी होती, खेळणीवाले. आणि पुढे आल्यानंतर ऊद असे डोंकी गाड्या आणि पुढे आल्यानंतर असा भव्य दिव्य पुतळा आणि महाराजांच्या विठ्ठल नाम असा खूप मोठा सिम्बॉल होता. आणि तुळस तुळस आणि इथेच पखवाज, पेटी, विणा आणि टाळ याचे मोठमोठाल्या अशा बनवले होते, मोठमोठ्या आकाराचे. आणि येथे तुकाराम महाराज, माऊली महाराज आणि विठ्ठल रुक्मिणीचे आणि मंदिराचा पूर्ण फोटो काढीत होते. तर हे दृश्य पाहिलं, खूप पाहताना सुंदर असं वाटलं. इथं आम्ही फोटो वगैरे काढले. अशा प्रकारे इथं काम चालू होतं नवीन, आतमध्ये जाऊन दिलं नाही आम्हाला, बाहेरूनच आम्ही अशा प्रकारे पंढरीच्या पांडुरंगाचं दर्शन घडलं.
व्हिडिओ बनवला.
तोपर्यंत जय हरी, जय कृष्ण, हरी हरी.